शिर्डी व शिंगणापूरच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथे दिनांक 8 फेब्रुवारी रोजी रात्री 11 वाजण्याच्या दरम्यान गावठी कट्टा बाळगणाऱ्या तरुणाला पोलिसांनी सापळा रचून गजाआड केले आहे. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी या भागात मुरुम तस्करी व अवैध सावकारी करणाऱ्यांनी मोठा उच्छाद मांडला असताना राहुरी पोलिसांना गुप्त बातमी मिळाली की राहुरी फॅक्टरी परिसरातील शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ एक तरुण रात्रीच्या दरम्यान गावठी कट्टा घेऊन फिरत असल्याची खबर मिळाली असता तात्काळ राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार Tulshidas Gite, police head constable Babasaheb Shelke, Ankush Kurade, Pramod Dhakane, Nadeem Shaikh यांनी सापळा रचून ताब्यात घेतले असता त्याने त्याचे नाव गुरुप्रसाद बाबासाहेब वाळुंज, वय 24 वर्ष, राहणार गजानन वसाहत, राहुरी फॅक्टरी, तालुका राहुरी असे सांगितले. त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ एक गावठी कट्टा व 3 राऊंड आढळून आले आहे. पकडलेल्या तरुणावर यापूर्वी 2 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. या पकडलेल्या आरोपीकडून अजून काय गुन्हे उघड होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.